नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणीला आज सकाळपासून सुरुवात झाल्यानंतर महाराष्ट्रातील 48 जागांचे सुरुवातीचे कल समोर आले आहेत. त्यामध्ये शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने जोरदार मुसंडी मारल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच चर्चा सुरू झाली आहे. दरम्यान शरद पवार यांनी महाविकास आघाडीमध्ये 10 जागांवरती निवडणूक लढवली होती आणि पवार यांच्या या 10 जागांवरील उमेदवार आघाडीवरती आहेत. दरम्यान अजित पवार यांनी फारकत घेतल्यानंतर शरद पवार यांनी नव्या जोमाने पक्षबांधणी केली. दिवसरात्र प्रचार करत लोकसभेत मोठं यश मिळवल्याचं पाहायला मिळत आहे. दरम्यान आतापर्यंत झालेल्या निवडणूक मतमोजणीच्या राऊंडमध्ये शरद पवार गटाच्या सगळ्याच्या सगळ्या 10 जागांवरील उमेदवार आघाडीवरती असताना दिसत आहे. त्यामुळे शरद पवार गटासाठी ही आनंदाची बातमी मानली जात आहे. दरम्यान बारामती लोकसभा मतदारसंघाच्या लढतीकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलं होतं, कारण पवार घराण्यातील 2 उमेदवार मैदानात होते. शरद पवार यांच्या पक्षाकडून सुप्रिया सुळे तर अजित पवार यांच्याकडून पत्नी सुनेत्रा पवार यांना मैदानात उतरवण्यात आलं होतं. सुरुवातीच्या काळामध्ये सुनेत्रा पवार यांनी आघाडी घेतली होती, परंतु त्यानंतर सुप्रिया सुळे यांनी जोरदार मुसंडी मारली होती. दरम्यान चौथ्या फेरीनंतर सुप्रिया सुळे यांनी तब्बल 19,000 मतांची आघाडी घेतली आहे. त्यामुळे या ठिकाणी निश्चितपणे सुप्रिया सुळे यांचाच विजय होणार असं बोललं जात आहे. त्यानंतर शिरूर लोकसभा मतदारसंघातून देखील अमोल कोल्हे यांनी आघाडी घेतली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे शिवाजीराव आढळराव पाटील हे पिछाडीवरती आहे. 11व्या फेरीअखेर अमोल कोल्हे तब्बल 53,949 मतांनी आघाडीवरती आहे. त्यानंतर बीड लोकसभा मतदारसंघात बजरंग सोनवणे यांनी तब्बल 8,000 मतांची आघाडी घेतली आहे. दरम्यान पाचव्या फेरीनंतर पंकजा मुंडे यांना हा मोठा धक्का मानला जात आहे. त्यानंतर साताऱ्यात शशिकांत शिंदे यांनी देखील मोठी आघाडी घेतली असून उदयनराजे भोसले यांना मात्र पिछाडीवरती सोडलं आहे. त्यामुळे या ठिकाणी देखील शशिकांत शिंदे यांचाच विजय होणार असं बोललं जात आहे. त्यानंतर चौथ्या फेरीअखेर भास्कर भगरे दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून तब्बल 7,000च्या मताधिक्याने पुढे आहेत. त्यामुळे या ठिकाणी भाजपच्या मंत्री भारती पवार या पिछाडीवरती आहे. त्यानंतर माढ्याचे भाजपचे रणजितसिंह नाईक निंबाळकर हे सध्या पिछाडीवरती असून दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसचे धैर्यशील मोहिते पाटील यांनी आघाडी घेतली आहे. त्यानंतर रावेर लोकसभा मतदारसंघ, रावेरमधून राष्ट्रवादीचे SP Shriram Patil यांनी 10 वाजेपर्यंत आघाडी घेतली होती आणि आता पाचव्या राऊंडमध्ये देखील श्रीराम पाटील यांनीच आघाडी घेतल्यानं या ठिकाणी देखील शरद पवार गट आघाडीवरती आहे. त्यानंतर भिवंडी लोकसभा मतदारसंघ, भिवंडीमध्ये देखील राज्यमंत्री कपिल पाटील यांना जोरदार धक्का बसला असून राष्ट्रवादीच्या बाळ्यामामा म्हात्रे यांनी मोठी आघाडी घेतल्याचं पाहायला मिळत आहे. त्यानंतर आहे अहमदनगर लोकसभा मतदारसंघ. अहमदनगरमध्ये भाजपचे सुजय विखे पाटील हे पिछाडीवरती असून निलेश लंके यांनी आतापर्यंत झालेल्या राऊंडमध्ये मोठी आघाडी घेतल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे निश्चितपणे या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीचा शरद पवार गट घवघवीत यश संपादन करेल असं बोललं जात आहे, कारण शरद पवार गटाचे 10 पैकी 10 उमेदवार आपापल्या जागेवरती आघाडी घेताना दिसत आहे.